नमस्कार. तर भाजीला काही नसेल तर प्रत्येकाला प्रश्न पडतो की आज काय बनवायचं, आणि दोन टाईम भाजी बनवायची म्हटलं की खरंच प्रत्येकालाच प्रश्न पडतो की आज भाजीला काय बनवायचं आणि सुचत नाही. तर मग अशा वेळी ही भाजी नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हालाही आवडेल आणि छोट्या मुलांनासुद्धा आवडेल, आवडीने खातील. तर नक्कीच यामध्ये आपण मसाल्याची ग्रेव्ही वगैरे करणार आहोत, तर कशी बनवायची चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे साधारण कांदे घेऊन घ्यायचे आहेत, कांदे मस्त चॉप करून घ्यायचे आहेत. साधारण 2 कांदे घेतलेले आहेत आणि लांब स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर हा कांदा जो आहे आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन येईपर्यंत. तर यामध्ये आपल्याला खोबरेसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग जे मसाले यामध्ये टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. तर यामध्ये साधारण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचं, साधारण 3 मिनिट, 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं. तर यामध्ये खसखस टाकलेली आहे, तर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल टाकू शकता, नाही टाकली तरीही चालेल. कलमी टाकलेली आहेत, कलमीसुद्धा तुम्हाला आवडत असेल टाका, नाही तर स्किप केली तरी चालेल. तर यामध्ये थोडे धनेसुद्धा टाकलेले आहेत आणि हा मस्त मसाला जो आहे वाटण करून घ्यायचा, मस्त मिक्सरमधून आपल्याला वाटण करून घ्यायचं. तर मग त्यापूर्वी आपण हा मसाला जो आहे एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतरच आपल्याला याचं मिक्सीमधून वाटण काढून घ्यायचं आहे आणि अतिशय सॉफ्ट असे वाटण करायचं आहे. तर बघू शकता यामध्ये आपल्याला 15 ते 20 लसूण पाकळ्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. तर लसूण पाकळ्या टाकलेल्या, आलं टाकलेलं आणि टोमॅटो. तर टोमॅटो इथे साधारण एक टोमॅटो घेतलेला आहे, मोठा टोमॅटो होता त्यामुळे एकच घेतलेला आहे आणि याचा आपल्याला बारीक असं सॉफ्ट असं वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. साधारण इथे आपल्याला 3 ते 4 चमच तेल टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, कमी जास्त तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे, जिरा टाकलेला आहे आणि थोडी मोहरी टाकलेली आहे. तर जिरा मोहरी तुम्हाला भाजीत आवडत नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. यामध्ये आपण पेस्ट टाकून घेतलेली आहेत आणि ही पेस्ट जी आहे आज आपल्याला साधारण लो फ्लेमला साधारण 2 ते 3 मिनिट होऊ द्यायची आहे. यामध्ये 1 चमच काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेला आहे, त्यामुळे कलर छान येतो. 1 चमच मीठ टाकलेला आहे, अर्धा चमच हळद, गरम मसाला 1 चम्मच आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने करपू नये म्हणून थोडं यामध्ये पाणी टाकलं तरीही चालेल, म्हणजे लो फ्लेमला ठेवायचं आणि थोडं पाणी टाकायचं किंचित. आणि बघू शकता मस्तपैकी कलरसुद्धा छान आलेला आहे. तर काश्मीरी लाल तिखटने जे आहेत, काश्मीरी पावडर असते त्याने कलर खूप छान येते, लालसर असा कलर येते. तर पेस्ट मस्त तेलामध्ये होऊ दिली आहेत आणि नंतर यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तोपर्यंत आपण पाण्याला उकळी येऊ देऊया आणि तोपर्यंत एक बाऊल घेतलेलं आणि यामध्ये साधारण 4 ते 5 चमच बेसन घ्यायचं आहे.
तर बेसन तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. तुम्हाला जर भाजी जास्त बनवायची असेल तर जास्त घेतला तरीही चालेल, पण या भाजीला जास्त बेसन नसलं तरीही चालून जाते. तर इथे 4 ते 5 चमच बेसन घेतलेलं आहे. यामध्ये टाकायचे आहे थोडी हळद टाकायची, थोडं जिरं टाकायचं, जिरं ऑप्शनल आहे, थोडं मीठ टाकायचं, किंचित अर्धा चमच हळद टाकून घेतलेली आहे. आणि हे जे आहे त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जास्त पातळही भिजवायचं नाही आहेत आणि जास्त घट्टसुद्धा नाही, तर मीडियम भिजवायचं आहेत आणि छान हे फेटाळून घ्यायचं आहे.
बघू शकता या पद्धतीने आपल्याला क्लॉकवाईज डायरेक्शननी छान फेटाळून घ्यायचं आहे. फेटाळल्यानंतर
बघू शकता याला उकडी आलेली आहेत आणि यामध्ये आपल्याला डुबकवड्या म्हणजेच याला चुनवड्यासुद्धा म्हटलं जाते. आणि बघू शकता या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहेत. जेव्हा उकडी आली नंतरच या डुबकवड्या आपल्याला यामध्ये सोडायच्या आहेत. तर भाजीला काही नसेल तर यापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला तो सुद्धा पाहून घ्याल. आणि हा जो व्हिडिओ आहे हा सेकंड व्हिडिओ आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन येणार आहे. तर भाजीला काही नसेल तर सुचत नसेल तर काय बनवायचं, आणि प्रत्येक दिवस जो असतो तो हाच प्रश्न असतो सकाळी उठल्यावर की भाजीला काय बनवायचं, भाजीपाला नसेल तर. तर मग ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. आणि ही रेसिपी जी आहे चुनवड्या डुबकवड्या प्रत्येकालाच आवडणारी अशी आहेत. बघू शकता मस्त झणझणीत अशा डुबकवड्या तयार आहेत. तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडलेली असेल. आणि यामध्ये मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर ही रेसिपी तुम्ही माझ्या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. तर झणझणीत अशी भाजी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीचा आनंद घ्या. रोज नवनवीन रेसिपीज असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.